आमदार किशोर भाऊ दराडे साहेबांचा.
काल किशोर भाऊचा विजय झाला, शिक्षक म्हणून आपल्याला काय आपली भावना आहे?
काल जो काही किशोरभाऊ दराडे साहेबांचा या ठिकाणी विजय झालेला आहे, खऱ्या अर्थानं त्यांच्या ही कामाची त्यांची पावती आहे. कारण काल जे 5 जिल्ह्यामध्ये धुळे असो, नंदुरबार असो, जळगाव असो, अहमदनगर असो, जेवढ्या या ठिकाणी शाळा आहेत या ठिकाणी मागील 5 वर्षामध्ये ते आमदार असताना त्यांची ही कामाची पावती आहे. प्रत्येक शाळेमध्ये त्यांनी संगणक किंवा प्रत्येकाचं काम करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं, म्हणून कालचा विजय या ठिकाणी जास्त मतांनी या ठिकाणी त्यांचा झालेला आहे.
इथे
मुंडे यांना काल विधान परिषदेवर घेतलं गेलं आहे भाजपकडनं. तर महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये मोठा OBCचा वर्ग आहे, तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी घेतलं गेलं आहे का, किंवा आता त्यांना घेऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं गेलं आहे का आणि त्यांना मंत्री करतील असे वाटतंय का तुम्हाला शक्यता?
मूळतःच असं आहे की ताईचा बीड लोकसभा मतदारसंघामध्ये थोडा निसटता पराभव झाला आणि पक्षानं जे 5 वर्षात पूर्वीच ताईला संधी देण्याची गरज होती, तर ते त्यांनी 5 वर्षे त्यांना वेट अँड वॉचवर ठेवलं आणि सध्या परिस्थितीचे खासदारकीचे निकाल पाहता पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात महाराष्ट्रात भाजप फुटबॅकवर गेली आणि विशेष करून मराठवाड्यात भाजपचं पूर्णपणे पानिपत झालं. पक्षाने आता पक्ष सावरण्यासाठी ताईला त्यांनी आता संधी दिलेली, तर पक्षाने आता संधी देऊन ताईला आता कॅबिनेट मंत्रीपद द्यावा ही सर्व OBCची मागणी आहे.
pankjataiंचा.